स्वातंत्र्यदिनी रिक्षा चालकांना सीएनजी गॅसचे वाटप. माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त रामेश्वर सातपुते यांचा स्तुत्य उपक्रम. सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार, अभ्यासू राजकारणी आणि ज्यांच्याकडे पंढरपूर शहराचा चेहरा म्हणून पाहिलं जातं असे जिल्ह्याचे भाग्यविधाते माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा वाढदिवस पंढरपूर शहर आणि तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. या निमित्ताने अनेक ठिकाणी विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन केले जात आहे. विविध उपक्रम राबविले जात आहेत. गोकुळ अष्टमी दिनी परिचारक यांना वाढदिवस साजरा केला जातो. या निमित्ताने शुक्रवारी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून व माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने संतपेठ परिसरातील रामेश्वर सातपुते यांनी शहरातील रिक्षा चालकांना मोफत सीएनजी वाटप केले. या उपक्रमास उमेशजी परिचारक, प्रणव परिचारक यांच्यासह पांडुरंग परिवारातील सदस्य, माजी नगरसेवक, समाजसेवक आदी उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनी सकाळी 9 वाजल्यापासून सुरू झालेला हा उपक्रम दुपारी 2 वाजेपर्यंत सुरू होता. यामध्ये अनेक ऑटो रिक्षा चालकांनी सहभाग नोंदवला. यामुळे पंढरपूर शहरातील अनेक रिक्षा चालकांनी त्यांचे मोठे आभार मानले व उपक्रमाचे कौतुक केले. माजी आमदार प्रशांत परिचारक हे एक व्यावहारिक नेते आहेत. स्वतःच्या कार्यकर्त्यांनीही व्यवहार निपुण राहावं असं त्यांचं मत आहे. यामुळेच येथील सहकारावर त्यांची पकड आहे. अशा या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त येथील रिक्षा चालकांना मोफत सीएनजी गॅसचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना समाजसेवक रामेश्वर सातपुते यांनी रिक्षा चालकांनी माफक दरात भाविकांना रिक्षा भाडे आकारावे आणि यातून विठुरायाची सेवा व्हावी असे मत यावेळी व्यक्त केले. या सामाजिक उपक्रमाचे उद्घाटन युटोपियन शुगरचे चेअरमन, रिक्षा चालक मालक संघटनेचे नेते उमेशजी परिचारक यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी युवा नेते प्रणव परिचारक, समाजसेवक रामेश्वर सातपुते, वामन तात्या बंदपट्टे, इस्माईल बोहरी, संजय निंबाळकर, राजू सर्वगोड, नानासाहेब वाघमारे, सिकंदर बागवान, कृष्णा वाघमारे आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना उमेशजी परिचारक म्हणाले की रामेश्वर सातपुते यांनी अगदी स्तुत्य उपक्रम राबवला आहे. पंढरी नगरीत रिक्षा व्यवसाय हजारो युवकांचा व्यवसाय आहे. येथील हजारो रिक्षा चालक दररोज भाविकांची सेवा करत असतात. यावरच त्यांची रोजीरोटी चालते. रिक्षा चालकांना मोफत गॅस वाटप करून सातपुते यांनी भाविकांची ही एक प्रकारे सेवा केली आहे. या प्रसंगी नगरसेवक बजरंग देवमारे, बशीर तांबोळी, लाला शेख, उमेश सर्वगोड, शैलेश आगावणे, अण्णा धोत्रे, महेश सातपुते, संजय धुमाळ, जयदीप माने, प्रशांत सुरवसे, नंदू रावताळे यांच्यासह बहुसंख्य परिचारक प्रेमी नागरिक, परिचारक समर्थक, पांडुरंग परिवारातील सदस्य उपस्थित होते.